Faria sir.
नमस्कार. अ, गोरखनाथ सरांना माहिती आहे की मी नॉर्मली पब्लिकमध्ये बोलत नाही, मी नॉर्मली वन ऑन वन बोलतो. पण आज अ, पहिलं तर धन्यवाद करतो पनवेलकर सरांच्या आणि धरणेकर सरांच्या की एवढा मोठा प्रोग्राम ठेवला अ, त्यांच्यासाठी. एवढी चांगली मैत्री आहे त्यांची म्हणून हा प्रोग्राम ठेवलेला आहे. मला अध्यक्ष बनवला त्याच्यासाठी फार फार धन्यवाद आणि ही संधी दिली मला बोलायची. दोन मिनिट, दोन मिनिटच बोलणार, जास्त टाईम घेणार नाही. फिफ्टीला आपण काय म्हणतो? गोल्डन जुबली, गोल्डन ॲनिव्हर्सरी असं म्हणतो ना. आज गोल्डचा भाव किती झालाय? हा, दहा ग्राम किती वाढलाय, बरोबर ना? आपण पण तेच इच्छितो की पन्नास वर्षात आपली लाईफची व्हॅल्यू त्या गोल्डसारखी झाली पाहिजे. ती कशी मेजर करतो आपण? पैशाने नाही. जे गोरखनाथ सर पण बोलले, पैशाने नाही, आजूबाजू काय चाललंय त्याच्या निमित्ताने. पहिलं तर आई वडिलांचा आशीर्वाद आहे का, बायकोचा साथ आहे का, मुलांच्या रिस्पेक्ट आहे का? जर ही तीन वस्तू असतील ना, बाकी सर्व नसणार तरी पण आरामात आपण जीवू शकतो. तर ही त्यांनी कमवली पन्नास वर्षात. हा सर्वात पहिला मोठा प्रश्न की पन्नास वर्षात आपल्याला तो सॅटिस्फॅक्शन झाला पाहिजे जो त्याच्या डोळ्यात दिसतो मला. तर दुसरी वस्तू, पंचवीस वर्ष आमच्याबरोबर काम केलं आहे. मी पण पंचवीस वर्ष अजून काम केले नाही, पण त्यांनी केलेलं आहे आमच्याबरोबर. आज पंचवीसला पण आपण सिल्वर म्हणतो, तर सिल्वर पण कमवता आलं पाहिजे, नाहीतर आपण राहू शकत नाही. सर्वांनी त्यांच्या वेगवेगळ्या चांगल्या कार्याची वार्ता केली, पण कंपनीची मी बोलतो. आज पंचवीस वर्ष कंपनीमध्ये राहून कंपनीचा जो रिस्पेक्ट त्यांनी वाढवला ह्या एरियात, नवी मुंबई, पनवेल, रायगड ह्या पूर्ण एरियात आज जो जीवनदीपचा रिस्पेक्ट वाढला आहे तो त्यांच्या निमित्ताने आहे. हो, त्यांनी फक्त स्वतः न काम करता लोकांकडनं काम करून घेता एवढी चांगली टीम बनवली. आज त्या टीमलाही त्या ट्रेनिंग देतात, त्यांना पण फ्युचरसाठी रेडी करतात. अजून एक वस्तू, आज एज्युकेशनमध्ये सुद्धा टेक्नॉलॉजी आली, तर त्या टेक्नॉलॉजीच्या अडॉप्शन कसं करायचं हे त्यांच्याकडनं शिकायचे. कारण कुठलीही ने नवीन लेटेस्ट टेक्नॉलॉजी आली की ते ट्राय करतात, शिकतात, शिकवतात. आज शाळेतही ते सेम करतात, आमच्या टीमबरोबर पण ते सेम करतात. तर मी आता इकडे स्टॉप करतो, जास्त बोलत नाही, पण त्यांनी आमच्या कंपनीसाठी लई चांगलं काम केलेलं आहे. पंचवीस वर्ष दिले, सगळे शंभरची सेलिब्रेशन म्हणतायत, मी म्हणतो सेवन्टी फायला डायमंड येतो, त्याला सेवन्टी फाय पहिला बघायचं आहे. डायमंड पण घडवायचं आहे. डायमंड घडवणं फार कठीण असतं. It's one of the most difficult stones to have. तर आपण पहिला सेवन्टी फायला पोचू, सेवन्टी फायपर्यंत मेहनत करू, मग पुढच्या सेंचुरीला घेऊ. खरं धन्यवाद सर्वांचा.